चरक, सुश्रुत, वाग्भट सगळ्यांनी जे काही नॉनव्हेज आहे अंड्यांपासून ते सगळ्या प्राण्यांचे मांस आणि त्याचे गुणधर्म अतिशय विस्तृत प्रकारे वर्णन केलेले आहे. आणि ते कुठल्या आजारात घ्यावे आणि कुठल्या आजारात घेऊ नये हे पण अतिशय विस्तृतप्रमाणे सांगितलेलं आहे. मेंढीचं मांस किंवा मेंढीचं दूध हे बऱ्याच आजारांमध्ये त्यांनी किंवा खाऊच नाही, निषिद्ध सांगितलेलं. तेच शेळीचं खावं म्हणून सांगितलं, ते लघु असतं, ते पचायला हलकं असतं. तर या प्रकारे खूप खूप वर्णन, म्हणजे इव्हन चिकन आहे, तितीर आहे, मोर आहे, हरिण आहे, समुद्राच्या ठिकाणी किंवा नदीच्या ठिकाणी राहणारे प्राणी आहेत, वृक्ष ठिकाणी राहणारे, जंगलात राहणारे प्राणी आहेत, ह्यांच्या मांसांचे वेगवेगळे वर्गीकरण केले आणि ते वेगवेगळ्या आजारांमध्ये ते सेवन करायस काही हरकत नाही असं स्पष्ट मोठे मोठे चॅप्टर्स आहेत त्याच्यावर, मोठे मोठे कोटेशन्स आहेत त्याच्यावर. त्यामुळे हा प्रकार नाही. आता दुसरा जो त्याच्यासोबतचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की हे नॉनव्हेज खायचं कसं. आता जेव्हा एखादा व्यक्ती नॉनव्हेज खातो ज्याचं यकृत हे प्राकृत आहे, ज्याला इन्सुलिन रेझिस्टन्स नाही आहे, कारण का सगळं मेटाबॉलिझम हे यकृतावर आहे, तर त्याला जर तो प्रोटीनसाठी जर नॉनव्हेज खात असेल तर त्यांनी नॉनव्हेज हे बॉइल्ड करूनच खायला पाहिजे. आणि त्याचं जेवण 5 पीसेस आणि त्याच्यासोबतचा ब्रॉथ, आणि ते ब्रॉथ तयार व्हायला 3-3 4-4 तास लागतात ब्रॉथ तयार करायला. तर हा ब्रॉथ तयार करायचा, हे नॉनव्हेजचे पीसेस उकड ज्याला आपण म्हणतो, एवढंच तुमचं जेवण असायला पाहिजे त्यावेळेस. आता आपल्याला नॉनव्हेज खायचं म्हणजे आपण बिर्याणी मागवतो, आपण भाकरीसोबत चुरून खातो. अशा प्रकारचं जर नॉनव्हेज तुम्ही सातत्याने खाणार असाल आणि तुम्हाला लिव्हरला इन्सुलिन रेझिस्टन्स असेल, म्हणजे तुमचं लिव्हर हे विकृत असेल, तर ते जे प्रोटीन्स तुम्ही खाताय त्याचं कन्व्हर्जन कार्बोहायड्रेटमध्ये होतं, तुम्हाला ॲक्च्युअल प्रोटीन्स मिळतच नाही. त्यामुळे ते खाण्याच्या पद्धती आहेत. प्रॉब्लेम काय माहिती का, खाण्याच्या पद्धती चुकतात, खाण्याचं प्रमाण चुकतं आणि खाण्याच्या वेळा चुकतात. नुसतं डाएट रिस्पॉन्सिबल नाही आहे. Processing of the food, time of the food, portion size of the food हे खूप महत्त्वाचं आहे.